आज बुधवारी सोलापुरात श्री महर्षी मार्कंडेय महामुनी मंदिरात मंदिराचे पुजारी राघवेंद्र आरकाल पंतलू यांच्या उपस्थितीत श्री मार्कंडेय महामुनींची महामंगल आरती करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती लाभली. या भक्तिपूर्ण समाजोपयोगी धार्मिक उपक्रमास पद्मशाली ज्ञाती संस्था व पद्मशाली युवक संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या महामंगल आरती दर रविवारी आणि बुधवारी सकाळी नऊ वाजता सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने मंदिरात येऊन महामुनींचे कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावे असे आवाहन पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने करण्यात आले.
श्री महानंदेश्वर देवताभ्यो नमः. दिव्यमंगल कर्पूर नीरांजनं समर्पयामि. श्री महागणाधिपते उमामहेश्वर महाचंद्रेश्वर देवताभ्यो नमः. दिव्यमंगल कर्पूर नीरांजनं.
नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामा कामा वयं कामेश्वर.